गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी ManojJarangePatil यांच्या नेतृत्वाखाली पाच दिवस मुंबईत आंदोलन सुरू होतं. अखेर सरकारनं आंदोलकांच्या मागण्या मान्य केल्यावर जरांगेंनी उपोषण सोडलं आणि आंदोलन मागे घेतलं. खरं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा नवा नाही, पण या निमित्तानं सातत्यानं चर्चेत आलेला विषय म्हणजे HyderabadGazette. राज्य सरकारनं आता याच हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचा शासन निर्णय जारी केला असून त्याद्वारे मराठा समाजातील पात्र लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. परंतु ज्या हैदराबाद गॅझेटचा वारंवार उल्लेख होताना दिसतोय ते गॅझेट नेमकं आहे काय आणि त्याबाबत राज्य सरकारची भूमिका काय आहे, या गॅझेटचा थेट आरक्षणाशी काय संबंध, या सगळ्याविषयी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. HyderabadGazette समजून घेण्याआधी ManojJarangePatil यांचं नेमकं काय म्हणणं होतं, काय मागण्या होत्या आणि कोणत्या मागण्या मान्य झाल्या आणि कोणत्या प्रलंबित आहेत ते आधी जाणून घेऊयात. जरांगे गेल्या दोन वर्षांपासून मराठा आणि कुणबी एकच आहेत असा दावा करत सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या अशी आग्रही मागणी करतायत. गेल्या दोन वर्षात यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली. यावेळेस तर त्यांनी थेट मुंबई गाठून आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं होतं. जरांगेंनी HyderabadGazette आणि सातारा संस्थान गॅझेट तत्काळ लागू केल्याशिवाय मुंबई सोडणार नाही अशी भूमिका घेतली. मराठा समाज कायद्यात बसतो, त्यात सरकारी दस्तऐवज आहेत, HyderabadGazette, सातारा संस्थानांच्या नोंदी आहेत, कुणबी आणि मराठा एकच आहे असं जरांगे पाटील यांचं म्हणणं होतं. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मराठा आरक्षणासाठीच्या मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी तत्काळ करण्याची तयारी दर्शवल्याचं सांगितलं. या गॅझेटची तत्काळ अंमलबजावणी करण्याची घोषणा करण्यात आली. कागदपत्रांची तपासणी करून आठ दिवसांमध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल असंही जाहीर करण्यात आलंय. मराठा समाजाच्या मागण्यांसंदर्भात निघालेला हा जी आर स्वीकारत विखे पाटील यांच्या हस्ते जरांगेंनी पाच दिवसापासून सुरू असलेलं उपोषण सोडलं. मराठा आरक्षणासाठीच्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर सदस्यांनी सरकारच्या मसुद्याबाबत जरांगे पाटलांसोबत चर्चा केली आणि त्यानंतर सरकारनं तीन जी आर ManojJarange पाटलांना दिल्यानंतर त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं. मराठा समाजाच्या मागण्यांच्या अनुषंगानं काढण्यात आलेल्या जी आर नुसार मराठा आरक्षण आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या आंदोलकांच्या वारसांना आर्थिक मदत आणि शासकीय नोकरी देण्यात येणार आहे. तसेच सप्टेंबर अखेरपर्यंत मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे हे मागे घेण्यात येणार आहेत. आतापर्यंत सापडलेल्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सर्व ग्रामपंचायतींच्या नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करण्यात येतील.
जात प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसांमध्ये पूर्ण करण्यात येईल. तसेच निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीस दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून या समितीनं नोंदी शोधण्याची कार्यवाही सुरू ठेवावी असे या जी आर मध्ये नमूद करण्यात आले. मात्र ज्या हैदराबाद गॅझेटच्या पुराव्याच्या आधारे जरांगे पाटील इतक्या खात्रीशीरपणे म्हणतायत ते नक्की आहे तरी काय? ज्या गॅझेटच्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण मिळू शकणार आहे असं म्हटलं जातंय ते नेमकं आहे काय? तर HyderabadGazette म्हणजे एकोणीसशे एक मध्ये निजाम सरकारच्या काळात ब्रिटिशांनी केलेली जनगणना. त्या काळात हैदराबाद हे संस्थान होतं जे निजामाच्या अधिपत्याखाली होतं. यात मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांचा समावेश होता, ज्यामध्ये औरंगाबाद म्हणजेच आताचे छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, परभणी आणि उस्मानाबाद म्हणजेच आताचं धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश होता. या पाचही जिल्ह्यांच्या जनगणनेत जातींची नावं आणि त्यांची लोकसंख्या नमूद केलेली आहे. विशेष म्हणजे यामध्ये मराठा आणि कुणबी या जातींचा उल्लेख स्वतंत्र नसून एकत्रित केला गेलाय. त्यामुळेच आरक्षणाची मागणी करताना हैदराबाद गॅझेटचा दाखला दिला जातो. या गॅझेटची प्रत एकोणीसशे नऊ मध्ये प्रकाशित करण्यात आली होती. या गॅझेटमध्ये अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एक मध्ये केलेल्या जनगणनेनुसार त्यावेळेसची शहरं, गावं, गावातील लोकसंख्या, त्यांची जनगणना, शहरातील वैद्यकीय शैक्षणिक परिस्थितीची आकडेवारी, शहरातील शेती, नद्या अशा सर्व बाबींची विभागवार माहिती नमूद असल्याचं दिसतं. विविध जिल्ह्यांच्या डिव्हिजनची विभागवार माहिती दिलेली आहे. यात दिलेल्या तपशिलानुसार त्यावेळच्या औरंगाबाद विभागामध्ये दोन लाख साठ हजार आठशे कुणबी होते, जे लोकसंख्येच्या चाळीस टक्के इतके होते. तसेच बीड जिल्ह्याच्या लोकसंख्येच्याही नोंदी आहेत, ज्यामध्ये चार लाख ब्याण्णव हजार लोकसंख्येपैकी मराठा कुणबी असा उल्लेख असलेल्या समाजाची लोकसंख्या तब्बल एक लाख शहाण्णव हजार इतकी आहे, जी लोकसंख्येच्या एकोणचाळीस टक्के इतकी आहे. या गॅझेटच्या नोंदीनुसार मराठवाड्यातील तत्कालीन पाच जिल्ह्यांमध्ये जनगणनेच्या आधारे कुणबी जातीची लोकसंख्या ही पंचवीस ते चाळीस टक्के एवढी होती. आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या शिंदे समितीनं हैदराबाद येथे जाऊन घेतलेल्या नोंदींनुसार मराठवाड्यातील पाच जिल्ह्यातील अठ्ठावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे एक्केचाळीस एवढी लोकसंख्या होती आणि त्यातील कुणबी जातीची लोकसंख्या ही दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे एवढी असल्याचं दिसून आलं. या नोंदीचे शेकडा प्रमाण हे छत्तीस पॉईंट अठरा टक्के एवढं आहे. हे गॅझेट जरी ब्रिटिश काळातलं दस्तऐवज असलं तरी मराठा आरक्षणासाठी हैदराबाद निजामशाहीनं एकोणीसशे अठरा मध्ये हे गॅझेट जारी केलं होतं. स्वातंत्र्यपूर्व काळात मराठवाडा हा विभाग हैदराबाद संस्थानाच्या निजामाच्या अधिपत्याखाली होता. त्या काळी या संस्थानामध्ये मराठा समाज बहुसंख्य जरी असला तरी त्यांची सत्ता आणि नोकऱ्यांमध्ये वाटा फारच कमी होता, परंतु त्यांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास मानलं जायचं. त्यांच्या या उपेक्षेची नोंद घेऊन निजाम राजवटीनं मराठा समाजाला हिंदू मराठा या नावानं शिक्षण आणि नोकरीत आरक्षण देणारा आदेश काढला.
हा निर्णय अधिकृत राजपत्रात अधिकृतपणे नोंदवण्यात आला आणि हेच नंतर HyderabadGazette म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हैदराबाद गॅझेटमध्ये एकोणीसशे अठरा मध्ये तत्कालीन हैदराबादच्या निजामानं जारी केलेल्या आदेशाचा स्पष्ट उल्लेख आहे. या प्रदेशातील लोकसंख्या, जाती, समुदाय, व्यवसाय, शेती इत्यादींशी संबंधित सर्व नोंदी या गॅझेटचा भाग होत्या. हा दस्तऐवज उत्तराखंडमधील लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमीमध्ये उपलब्ध आहे. याच आधारे मराठवाड्यातील मराठा समाज आता त्यांचा कुणबी दर्जा स्थापित करून इतर मागासवर्गीय आरक्षणाचा लाभ घेऊ शकतात. हैदराबाद निजामशाहीनं एकोणीसशे अठरा मध्ये काढलेल्या या आदेशात मराठा समाजाला देण्यात आलेलं आरक्षण हे अधिकृत असल्याचं म्हटलंय. आजही मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यात याचाच ऐतिहासिक पुरावा म्हणून हवाला दिला जातो. HyderabadGazette प्रमाणेच इतर प्रदेशांच्या ऐतिहासिक नोंदी देखील उपलब्ध आहेत. सातारा गॅझेटमध्ये पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातील मराठ्यांशी संबंधित नोंदी आहेत, तर औंध आणि बॉम्बे गॅझेट सुद्धा उपलब्ध आहेत. याच हैदराबाद आणि सातारा गॅझेटमधील नोंदींच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी ManojJarange पाटलांची मागणी होती. राज्य सरकारनं अखेर HyderabadGazette लागू करण्याचा निर्णय घेतला असून मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्यात. HyderabadGazette संदर्भात राज्य सरकारनं शासन निर्णय जारी केला आणि यानुसार जात प्रमाणपत्र देणं आणि त्याची पडताळणी करण्याकरिता सन दोन हजार एकच्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस आणि त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी केली जाईल आणि त्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीनं अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात येईल. या समितीमध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी असतील असं यामध्ये नमूद करण्यात आलंय. आता हे गॅझेट लागू करणार अशी घोषणा केली आहे खरी, पण हैदराबाद गॅझेटमध्ये एक कायदेशीर अडचण आहे. यामध्ये केवळ लोकसंख्येचे आकडे देण्यात आले, त्यात नावांचा किंवा व्यक्तींचा स्पष्ट उल्लेख केलेला नाही. त्यामुळे नेमक्या कोणाला हे प्रमाणपत्र द्यायचं हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मात्र सरकारनं यासाठी एक तोडगा काढलाय. जे भूमिहीन, शेतमजूर, भूधारक किंवा बटई शेत करत असलेल्या मराठा व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नाही, त्यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज त्या स्थानिक क्षेत्रात राहत असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सादर करायचे आहे. या प्रतिज्ञापत्रानुसार उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्यानं आवश्यक ती चौकशी करून अर्जदारास जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतला जाईल. तसेच जर कुटुंबातील किंवा नातेसंबंधातील कोणालाही कुणबी प्रमाणपत्र मिळाले असेल तर त्याचा उपयोग अर्जदाराच्या दाव्यासाठी केला जाईल आणि आवश्यक चौकशीनंतर सक्षम अधिकारी कुणबी दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. ManojJarangePatil यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारनं हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीला मान्यता दिली आहे, तर सातारा आणि औंध संस्थानाच्या गॅझेटमध्ये कायदेशीर त्रुटींचा अभ्यास करण्यासाठी एक महिन्याची मुदत मागितली आहे. प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरू झाल्यावर या कार्यपद्धतीमध्ये काही अडचणी येतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यासंदर्भात जारी करण्यात आलेल्या या जी आर विषयी तुमचं मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.